नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी एक खुशखबर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो आता लाडकी बहीण योजनेमध्ये डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता हा एकत्र मिळणार आहे आणि हे हप्ते कधी मिळणार आहेत याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण हे अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता डिसेंबर आणि जानेवारीचे तीन हजार रुपये हे एकत्र येणार आहेत. तर यामध्ये कोणती तारीख आहे ते इथं पाहूया. तर यामध्ये लाडकी बहीण योजनेत महिलांना डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता हप्ता हा एकत्र दिला जाणार आहे. महिलांच्या खात्यात चौदा जानेवारीपूर्वी तीन हजार रुपये हे दिले जातील. तर काय आहे सविस्तर इथं माहिती पाहू शकता. तर यामध्ये मित्रांनो, लाडकीला डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता हा एकत्र मिळणार. तसेच मकर संक्रांतीपूर्वी महिलांना मिळणार आहेत तीन हजार रुपये. तसेच महापालिका निवडणुकीपूर्वी महिलांनाही खुशखबर मिळणार आहे. यामध्ये डिसेंबर महिना उलटून गेला, आता जानेवारीचीही जानेवारीचाही पहिला आठवडा संपला. तसेच दरम्यान अजूनही महिलांच्या खात्यात डिसेंबरचा हप्ता जमा झाला नाही. तसेच मागच्या आठवड्यात नोव्हेंबरचे पैसे जमा केले, त्यानंतर आता डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता कधी येणार असा प्रश्न विचारला जात आहे. याचसोबत दोन्ही हप्ते एकत्र येणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये मकर संक्रांतीपूर्वी लाडकीला मिळणार तीन हजार रुपये. तर यामध्ये लाडकी बहीण योजनेत डिसेंबर आणि जानेवारीचे तीन हजार रुपये महिलांना एकत्र मिळणार आहे. चौदा जानेवारीपूर्वी हे पैसे जमा केले जातील. तसेच चौदा जानेवारीला मकर संक्रांत आहे, तर पंधरा जानेवारीला महापालिकेची निवडणूक आहे, त्यापूर्वी महिलांना दोन हप्ते दिले जातील अशी माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत सव्वा कोटी लाडक्या बहिणींना हप्ता मिळत आहे. या योजनेअंतर्गत दहा तारखेपर्यंत लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये मिळतील असं शासन निर्णयात निर्णयात म्हटलेलं आहे. त्यामुळे महिलांना या महिन्यात लवकर पैसे येऊ शकतात. तसेच दहा ते चौदा तारखेपर्यंत पैसे दिले जातील. तर यामध्ये दहा ते चौदा तारखेपर्यंत या ठिकाणी पैसे जमा होण्यास सुरुवात होईल. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत नोव्हेंबरचा हप्ता नुकताच दिला आहे. आता मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकदाच मिळेल.
दहा दहा ते चौदा जानेवारीपर्यंत पैसे दिल दिले जातील असं किरण जाधव, महिला व बालविकास अधिकारी सोलापूर यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये मित्रांनो लाडकी बहीण योजनेत डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकाच वेळी दिला जाणार आहे. यासाठी महिला व बालविकास विभागाने वित्त मंत्रालयाकडे निधी देखील मागितला असल्याचे या ठिकाणी सूत्रांनी सांगितले आहे. त्यामुळे महिलांना पुढच्या आठवड्यात पैसे येतील असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर मित्रांनो लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.